आजचा हा पक्षप्रवेश जसा संपन्न होतोय असे अनेक कार्यक्रम रोजच्या रोज संपन्न होत आहेत आणि म्हणून त्या सगळ्या कार्यकर्त्यांना मला मनापासून धन्यवाद द्यायचे. आज अशोकजी गायकर आमचे किसान मोर्चाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी या ठिकाणी बोलत असताना सांगितलं, अशोकजींचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. काही कॅलेंडर ते या ठिकाणी वाटतायत आणि निश्चितपणानं panvelमध्ये जरी त्यांचं निवासस्थान असलं तरी या कर्जत तालुक्यामध्ये गेली अनेक वर्ष ते चांगल्या पद्धतीचं कार्यकाम करतायत. आज देशी गाई त्यांच्याकडे मला वाटतं 150 गाई देशी गाई त्यांच्याकडे आज त्या ठिकाणी आहेत आणि या गायींचा सांभाळ ते आज इथं करतायत आपल्या परिसरामध्ये. इथल्या परिसरामधले जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना देखील स्वतःच्या पायावरती कसं उभं राहावं या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करतायत. या परिसरामधले रस्ते असू द्या, पिण्याचे पाणी आहे, शाळा असू द्या, या सगळ्या सोयीसुविधा कशा मिळतील याचा विचार ते या ठिकाणी करतायत. आणि म्हणून आज त्यांच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये विशेषत्वानं भात पिकाला सरकारी आधारभूत भावानं खरेदी झाली पाहिजे याच्यासाठीचा आग्रह त्यांनी माझ्याकडे धरला. आम्ही गिरीश बापट साहेब राज्याचे अन्न पुरवठा मंत्री यांच्याकडे बैठक घेतली आणि त्यांनी आदेश दिला जिल्ह्याच्या या ठिकाणी पुरवठा अधिकाऱ्यांना, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना, जिल्ह्याच्या मार्केटिंग अधिकाऱ्यांना की ही भात खरेदी केंद्र लवकरात लवकर सुरू करा. दुर्दैव आहे की जे शेतकऱ्यांचा कैवार घेतात ते शेतकरी कामगार पक्षाचे नेते ज्यांनी खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं हित साधायचा प्रयत्न करायला पाहिजे होता आणि आज जर तुम्हाला 800 रुपयाला 900 रुपयाला व्यापाऱ्यांना भात विकावा लागत असेल तर कशी लवकर केंद्र चालू होतील आणि कशा पद्धतीनं हा सरकारी आधारभूत किंमत आहे या ठिकाणी तुमची 1470 रुपये, तर 1470 रुपये जर तुमच्या पदरामध्ये पडू शकत असतील तर 1470 रुपये तुमच्या पदरामध्ये पडायला पाहिजे, त्याच्याऐवजी 800 रुपये 900 रुपये तुम्हाला मिळत आहे. खऱ्या अर्थाने यांनी पेटून उठायला पाहिजे होतं, पण आज पेटून उठणाऱ्यांची राग.